चौदा चौदा
चौदाशे चौदा रुपये, चौदाशे पंधरा, पंधराशे रुपये, एक रुपये एक्कावन्न,
पंधराशे एकावन्न पंच्याहत्तर ऐंशी
पंधरा ऐंशी,
नाही लागलं नाही लागलं
पंच्याऐंशी,
शहाऐंशी
नव्याण्णव
पंधराशे ऐंशी, नव्याण्णव, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, एक रुपया, सोळाशे
एक
एक रुपये झाला, दोन रुपये
दोन रुपये, सोळा दहा,
दहा वीस
अकरा एकवीस
सोळा अकरा, वीस रुपये, सोळा एकवीस, तीस,
तीस चाळीस
एकतीस
एकतीस, चाळीस, सोळा एक्केचाळीस, पचास, सोळा एक्कावन्न, सोळा पंचावन्न, सोळा छप्पन, साठ रुपये, सोळा एकसष्ट, सत्तर, सोळा एकाहत्तर, ऐंशी, सोळा एक्क्याऐंशी, नव्याण्णव, सतराशे रुपये, एक्कावन्न, बावन्न, सतरा पंच्याहत्तर, सतरा शहात्तर, सतराशे शहात्तर, सत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, सतरा ऐंशी, एक्क्याऐंशी, सतरा ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, सतराशे सत्याऐंशी रुपये, तेराशे रुपये, तेराशे एक, तेरा एक्कावन्न,
पचास साठ सत्तर ऐंशी नव्याण्णव एकावन्न पंच्याहत्तर एकावन्न
बावन्न
तेरा बावन्न, नव्याण्णव, चौदाशे रुपये, चौदाशे एक,
नव्याण्णव एक
दोन बावन्न
चौदा दोन, चौदा बावन्न, पंच्याहत्तर, चौदा शहात्तर,
नव्याण्णव
ए पंधरा पंधरा
नव्याण्णव, पंधराशे पंधरा,
सोळा
पचास
पंधरा पचास,
एकावन्न
नव्याण्णव एक एकावन्न
पंधरा एक्कावन्न, नव्याण्णव, सोळाशे एक रुपया, सोळा दोन एक्कावन्न, सोळा बावन्न, सोळाशे बावन्न रुपये, बावन्न रुपये, तीन,
बावन्न
पुकार मोरे साहेब पुकार
चार रुपये,
चौदाशे
एक
चौदाशे रुपये, एक रुपया, चौदाशे दोन,
दोन
एकावन्न
चौदा एक्कावन्न, चौदा बावन्न,
बावन्न
पंच्याहत्तर
पंच्याहत्तर, चौदा शहात्तर,
शहात्तर किती पाहूया बघू आपले जे
चौदाशे शहात्तर रुपये, तीन, तेराशे रुपये,
हे पाय माल काय
एक
एक रुपया, चौदाशे,
चौदाशे
पंधराशे
पंधराशे,
सोळाशे
एक
सोळाशे एक,
एकावन्न नव्याण्णव
बावन्न
सोळा नव्याण्णव,
कर सतराशे दोन
एक एकावन्न
सतराशे एक,
बावन्न कर
नव्याण्णव
सतरा नव्याण्णव, अठराशे एक रुपया, अठराशे दोन,
अठराशे दोन बावन्न
एकावन्न पंच्याहत्तर
अठरा एक्कावन्न, बावन्न, अठरा पंच्याहत्तर, अठरा शहात्तर,
शहात्तर
नव्याण्णव
अठरा नव्याण्णव, एकोणावीसशे रुपये, एक रुपया,
एक
दोन
एकोणावीस दोन,
एकावन्न
हो ना नाना एवढं ड्रायव्हर आला.
एकोणीसशे एक्कावन्न, बावन्न, एकोणीसशे बावन्न, एकोणावीसशे बावन्न रुपया, साठ,
किती आले गोकुळ कर एक
सतराशे अठराशे रुपये,
एकोणावीसशे
एक
एकोणावीसशे रुपये, एक रुपया, एकोणावीसशे दोन
दोन
एकावन्न
एक्कावन्न,
बावन्न
पंच्याहत्तर
एकोणावीस बावन्न,
शहात्तर.
ऐंशी
पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, एकोणावीसशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार रुपये, पंचवीस, सव्वीस, पचास, एकावन्न, दोन हजार एक्कावन्न रुपये, दोन हजार एक्कावन्न रुपये.
नव्याण्णव पंचवीस पचास
नाव सांगा.
पंधराशे रुपये पंधरा पन्नास सोळाशे एक रुपया सोळा एक्कावन्न सोळा बावन्न पंच्याहत्तर सोळा शहात्तर सतराशे एक रुपया सतरा एक्कावन्न बावन्न पंच्याहत्तर शहात्तर अठरा पन्नास एक्कावन्न अठरा पंच्याहत्तर शहात्तर नव्याण्णव एकोणावीसशे रुपये एकोणावीस एकोणावीस वीस पचास एक्कावन्न एकोणावीस बावन्न त्रेपन्न पंच्याहत्तर शहात्तर एकोणावीसशे शहात्तर रुपये सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एकोणीसशे एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव एक रुपया दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस तेवीस तीस एकतीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस दोन हजार बेचाळीस रुपये तीन तेरा तेरा रुपये तेरा सोळा तेरा वीस एकवीस तेरा पचास एक्कावन्न तेरा पंच्याहत्तर शहात्तर नव्याण्णव चौदाशे एक चौदा दोन एक्कावन्न चौदा बावन्न पंच्याहत्तर चौदा शहात्तर नव्याण्णव पंधराशे एक रुपया पंधरा दोन वीस पंधरा एकवीस तीस एकतीस एकतीस चाळीस पंधरा एक्केचाळीस पचास पंधरा एक्कावन्न पंधराशे एक्कावन्न रुपये.
सोळाशे एक्कावन्न पंच्याहत्तर सतराशे एक्कावन्न पंच्याहत्तर अठरा पन्नास एक्कावन्न पंच्याहत्तर शहात्तर नव्याण्णव एकोणावीस पचास बावन्न पंच्याहत्तर तीस चाळीस बेचाळीस तेरा वीस पचास पंच्याहत्तर नव्याण्णव एक एकावन्न पंच्याहत्तर नव्याण्णव एक वीस तीस चाळीस पचास
चला. तीन.
काका जय जय.
तू नाव सांग. पंधराशे रुपये
हाँ हाँ
एक रुपया पंधरा दहा अकरा पंधरा वीस एकवीस पंधरा तीस एकतीस पचास एक्कावन्न पंधरा पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव नव्याण्णव सोळाशे एक रुपया दोन सोळा एक्कावन्न बावन्न पंच्याहत्तर शहात्तर नव्याण्णव सतराशे रुपये एक रुपया सतरा दोन सतरा वीस एकवीस सतरा तीस एकतीस सतरा चाळीस एक्केचाळीस सतरा पचास एक्कावन्न सतरा पंचावन्न छप्पन सतरा साठ एकसष्ट सत्तर एकाहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी नव्वद अठराशे एक रुपया अठरा अकरा बारा अठरा एकवीस बावीस एकतीस बत्तीस एकावन्न बावन्न पंचावन्न अठरा छप्पन एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर अठराशे पंच्याहत्तर रुपये तीन.
दस वीस तीस पचास पंच्याहत्तर ऐंशी नव्वद नव्याण्णव एक एकावन्न पंच्याहत्तर नव्याण्णव एक वीस तीस चाळीस पचास पचपन साठ सत्तर ऐंशी नव्वद. अठराशे करा. चांगले माल आले काका.
पकड सतरा या मोरे सतराशे एक्कावन्न
सतराशे एक्कावन्न, सतराशे बावन्न, सतरा नव्याण्णव, दोन हजार पन्नास एक्कावन्न, पंच्याहत्तर, शहात्तर,
नव्याण्णव, दोन हजार पन्नास, एकावन्न, पंच्याहत्तर, सत्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी,
दोन हजार एक्क्याऐंशी रुपये, दोन हजार ऐंशी रुपये, दोन हजार शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, दोन हजार एक्क्याण्णव, दोन हजार एक्क्याण्णव रुपये.
अठ्ठ्याऐंशी, नव्वद. हॅलो.